हा? हा? पाचच आंबे?
च्या मायला, साईचरण बायकोन सगळे आंबे खाऊन टाकले नी आणि माझ्या वाटणीत फक्त पाचच आंबे. मरान दे, हे खाऊन टाकते, नाही तर ह्यांनी परत बघितलं नाही पाच आंबे होत तर माझ्या वाटणीत काय नाही होतं.
पप्पा काय करतोय?
काय माझ्या वाटणीचे आंबे खातोय? तुम्ही तुमच्या वाटणीचे खाल्लात ना?
नाही, मला पण पाहिजे.
हा हा, आता रडू नको, ये बस. ए, हात लावायचा नाही, तुझ्या वाटणीचं मी देणार, शांत बस.
ओके.
हिच्याकडे बघतच उरलेले दोन आंबे कापते, नाही तर मान मी हकडे तिकडे केले की 100% ते आंबे संपवताला.
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा.